या चर्चेला लवकरच आपल्याला उत्तर मिळेल.
सुशील खाली का?
तिन्ही पक्ष मिळून त्याचा निर्णय लवकर घेतील.
अरे बूम आहे थोडा.
आमचे जे श्रेष्ठी आहेत त्यांच्याशी चर्चा सगळ्यांची चाललेली आहे आणि लवकरच याचं उत्तर आपल्याला मिळेल.
बरं, मुख्यमंत्री पदाची जशी चर्चा सुरू आहे तशी राज्यातल्या वेगवेगळ्या आमदारांना सुद्धा मंत्री होण्याची इच्छा निर्माण झालेली आहे, त्यांची सुद्धा उत्सुकता ताणली जाते.
आधी मुख्यमंत्री ठरेल आणि मग मुख्यमंत्री मंत्री ठरवतील. त्यामुळे मला असं वाटतं की आधी मुख्यमंत्र्यांची वाट पाहावी, त्यानंतर मंत्र्यांची पण जी काही नावं आहेत ती आपल्या लक्षात येतील.
बरं, ठाकरे ठाकरे गट महावि
भाऊ, ईव्हीएम ईव्हीएम वरून विरोधी पक्ष आता जन आंदोलन सुरू करतोय. वेगवेगळ्या पद्धतीचे केसेस करायला आदेश दिलेले शरद पवार असतील सगळ्या पक्ष
याचं उत्तर हे काल सर्वोच्च न्यायालयाने दिलेलं आहे आणि सर्वोच्च न्यायालयाने क्लिअर कट सांगितलं आहे की तुम्ही हारले की ईव्हीएम वाईट ही पद्धत बंद करा. ईव्हीएम टॅम्पर प्रूफ आहे, ईव्हीएमची पद्धत चालूच राहणार आहे हे सांगितलेलं आहे. हा रडीचा डाव आता बंद केला.
काँग्रेस आणि राष्ट्रवादीची मते ठाकरेंना मिळाली नसल्यामुळे ते आगामी निवडणुका स्वबळावर लढवणार असल्याचं चर्चा आहे.
एकनाथ शिंदे हे किंवा ते महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याची चर्चा आहे साहेब.
किंवा भाजपा आता स्थानिक स्वराज्य संस्था स्वबळावर लढणार अशी चर्चा.
मला याची काही कल्पना ते तर आम्ही मिळून ठरवतो, काही अजून वेळ आहे.
पण.